भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मिरज शहरात शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुत्रा शिवतीर्थ येथून सकाळी दहा वाजता रॅलीची सुरुवात झाली ही रॅली गणेश तलाव सराफ कट्टा लक्ष्मी मार्केट महाराणा प्रताप चौक किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली आणि येथे रॅलीचा समारोप झाला जिल्ह्याची माजी पालक मंत्री आणि विद्यमान आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्यासह विविध पक्ष विविध संघटनांचे मान्यवर पदाधिकारी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी एनसीसी विद्यार्थी माजी सैनिक महिला भगिनी राष्ट्रप्रेमी नागरिक या रॅलीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते विशेष म्हणजे सकाळपासून पावसाची रिपरीप सुरू होती रॅलीच्या वेळी पाऊस जोरात सुरू झाला होता मात्र भर पावसात राष्ट्रप्रेमी नागरिकांनी भारत माता की जय वंदे मातरमच्या घोषणा देत मोठ्या उत्साहात रॅली पूर्ण केली देशभक्तीपर गाणी वाजवणारी बँड एन सी सीचे गणवेशातील छात्र उपस्थितांच्या गळ्यातील तिरंगा मफलर आणि हातातील तिरंगा झेंडा यामुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते रॅलीच्या समाप्तीनंतर आमदार सुरेशभाऊ खडे यांनी सर्व जनतेला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि सामूहिक राष्ट्रगीत होऊन रॅलीचा समारोप झाला